मानवी जीवनामध्ये एनर्जीला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण आपल्या आतमध्ये जी ऊर्जा असते त्या ऊर्जेचे व्हायब्रेशन सतत आपण बाहेर काढत असतो आणि हेच व्हायब्रेशन ब्रह्मांडामधील ऊर्जेसोबत कनेक्ट होतात आणि ती ऊर्जा आपण आपल्या जीवनामध्ये आकर्षित करीत असतो. मग आपल्या आतमध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूमध्ये, आपल्या विचारामध्ये, आपल्या भावनामध्ये जर पॉझिटिव्ह एनर्जी असेल तर सतत पॉझिटिव्ह वाईब्स बाहेर निघत राहतात. मग त्या ब्रह्मांडातील अनेक वाईब्ससोबत कनेक्ट होतात. मग आपल्या जीवनामध्ये अनेक पॉझिटिव्ह घटना आपण आकर्षित करीत असतो. या उलट जर आपल्यामध्येच निगेटिव्ह एनर्जी असेल तर आपल्या शरीरामधून, आपल्या मेंदूमधून, आपल्या मनामधून, आपल्या विचारातून, आपल्या इमोशनमधून, आपल्या प्रत्येक ॲक्शनमधून सतत निगेटिव्ह वाईब्स बाहेर निघतात, ब्रह्मांडातील ऊर्जेसोबत कनेक्ट होतात आणि आपल्या पण जीवनामध्ये निगेटिव्ह गोष्टीच आकर्षित होतात. त्यामुळे आपण आपली पॉझिटिव्ह एनर्जी कशी डेव्हलप करावी, आपली आंतरिक ऊर्जा कशी डेव्हलप करावी, याच्यामागे सायन्स कोणता आहे याचा अभ्यास आपल्याला करावाच लागेल.